हे बघून घ्या मित्रांनो, जांभरगावची आजची आवक. बघू पुणे लाव चालू झालेला आहे. काय बाजार भाव निघते बघू आज.
पंधरा, वीस, पंचवीस, तीस, एक हजार तीस, एक वार, एक हजार तीस, दोन वार, एक हजार तीस, तीन वार, पियुष.
सातशे,
सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे पन्नास, पंचावन्न, आठशे, आठशे पाच, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, आठशे पंच्याहत्तर, ऐंशी, नऊशे, नऊशे पाच, पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, एक तीस, पस्तीस, पन्नास, नऊशे पन्नास, पंचावन्न, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, नव्वद, एक हजार, एक हजार, एक हजार एक वार, दोन वार, तीन वार, पियुष.
पंचावन्न, पंचावन्न,
पाचशे, साडेपाचशे, सहाशे, सहाशे पाच, सहाशे पाच, पंचवीस, सहाशे पंचवीस, तीस, पन्नास, सहाशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे पाच, सातशे पाच, पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे तीस, सातशे तीस, पस्तीस, पन्नास, सातशे पन्नास, एक वार, सातशे पन्नास, दोन वार, तीन वार, पियुष. सातशे रुपये, सातशे पन्नास, पंच्याहत्तर, आठशे, नऊशे, नऊशे पाच, दहा, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पंच्याहत्तर, एक हजार, एक हजार, एक हजार पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे पाच, अकराशे दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, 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 अकराशे पंच्याऐंशी, एक वार, अकराशे पंच्याऐंशी, दोन वार, तीन वार, पियुष.
पन्नास, पंच्याहत्तर, पंच्याऐंशी.
सातशे रुपये, सातशे पाच, पंचवीस, तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, आठशे, आठशे पाच, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, आठशे पंच्याहत्तर एक वार, ऐंशी, नऊशे, नऊशे रुपये एक वार, नऊशे रुपये दोन वार, नऊशे रुपये तीन वार पियुष.
करा नऊशे करा.
नऊशे, नऊशे पन्नास, नऊशे पन्नास, पंचावन्न, नऊशे पंचावन्न, पंच्याहत्तर, एक हजार, एक हजार पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, एक हजार पन्नास एक वार, एक हजार पन्नास दोन वार, एक हजार पन्नास तीन वार पियुष.
माडा पन्नास.
तीनशे, साडेतीनशे, चारशे, पाचशे, पाचशे पाच, सहाशे, सहाशे पाच, सहाशे पाच, दहा, पंधरा, वीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सहाशे पंच्याहत्तर, सहाशे पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, सातशे रुपये, सातशे पाच, सातशे पाच, सातशे पाच एक वार, सातशे पाच दोन वार, सातशे पाच तीन वार जुनेद भाई.
सातशे.
शुभम पियुष आहे.
सातशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे पाच, नऊशे पन्नास, पंचावन्न, नऊशे पंचावन्न, पंच्याहत्तर, नऊशे पंच्याहत्तर, ऐंशी, नऊशे ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, नऊशे नव्वद, पंच्याण्णव, एक हजार, एक हजार रुपये एक वार, एक हजार दोन वार, तीन वार पियुष.
माडा नऊशे चला. पाच. माडा पन्नास. माडा पंच्याहत्तर. पंच्याऐंशी.
सातशे रुपये, सातशे पाच, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, ऐंशी, आठशे, आठशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, आठशे पन्नास, पंचावन्न, पंचावन्न, आठशे पंचावन्न एक वार, पंच्याहत्तर, आठशे पंच्याहत्तर एक वार, ऐंशी, आठशे ऐंशी, पंच्याऐंशी, आठशे पंच्याऐंशी एक वार, आठशे पंच्याऐंशी दोन वार, आठशे पंच्याऐंशी तीन वार पियुष.
पाच. पस्तीस.